नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून खटल्याची आजची चौदावी सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयात पार पडली, पण चार्ज फ्रेम बाबत अजूनही निश्चिती होत नाहीये. खरं तर आज कोर्टामध्ये उज्ज्वल निकम हे देखील सरकारी विशेष सरकारी वकील म्हणून हजर तर होतेच, पण त्या जोडीलाच मागच्या वेळी अनुपस्थितीत असलेले आरोपी क्रमांक तीन ते सात चे वकील दिग्विजय पाटील शिवाय विकास खाडे वाल्मिक कराडचे वकील देखील कोर्टात हजर होते. या सरकारी आणि बचाव पक्षाच्या वकिलांमध्ये उभय पक्षामध्ये खरं म्हणजे काही काळ खडाजंगी झाली. त्याचं कारण काय आहे आणि पुढची सुनावणी कधी यावरच माझं लाईव्ह आहे. अर्थात आजच्या लाईव्हचं नावच आहे तपास यंत्रणा म्हणजे न्यायाधीश नव्हे, आरोपींकडून मुद्दामून खटला लांबवला जातो. आता कोण काय म्हटलं आणि का म्हटलं यामागची आपण पार्श्वभूमी समजावून घेऊयात. खरं तर आजची चौदावी या खटल्याची सुनावणी पार पडली. तेरा ज्या सुनावण्या झाल्या त्यामध्ये आतापर्यंत आपण पाहतोय केवळ अर्ज दाखल होत आहेत आरोपींकडून आणि त्याच्यावर सुनावणी घेतली जाते आणि मग कालांतराने त्यावर निकाल दिले जात आहेत. अजूनही आरोपींवर चार्ज फ्रेम काही होत नाहीत. बारा मार्चला पहिली सुनावणी पार पडली, दहा ऑगस्ट ला शेवटची म्हणजे तेरावी सुनावणी पार पडली आणि आता पुन्हा एकदा तारीख मिळाली आहे चोवीस सप्टेंबर. अर्थात चोवीस सप्टेंबर ही जी तारीख आहे या तारखेला नेमकं काय होणार हे देखील आज न्यायालयानं स्पष्ट केलं. जे आरोपी क्रमांक दोन ते सात या सहा आरोपींनी जे आपले डिस्चार्ज ऍप्लिकेशन दाखल केलेले आहेत, म्हणजे मकोकातून आम्हाला दोषमुक्ती मिळावी असे अर्ज दाखल केलेले आहेत, त्याच्यावर निकाल येण्याची शक्यता आहे. मुळात आपल्याला आठवत असेलच, वाल्मिक कराड याचा पहिल्यांदा बावीस जुलै रोजी डिस्चार्ज ऍप्लिकेशन नामंजूर झाला होता. नंतर आता बावीस जुलै नंतर जी दहा ऑगस्टला सुनावणी झाली त्यावेळी त्याचा जामीन अर्ज देखील फेटाळण्यात आला होता. दरम्यानच्या काळात वाल्मिक कराडनं बीड न्यायालयानं जो अर्ज फेटाळला त्याला आव्हान मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दिलं होतं. त्यानुसार औरंगाबाद खंडपीठाकडून सरकारतर्फे म्हणणं मांडण्यासाठीची नोटीस बजावण्यात आली. अर्थात त्यावर आता एकोणीस सप्टेंबरला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी होणार आहे. म्हणजे वाल्मिक कराडच्या त्या अर्जावरची सुनावणी एकोणीस सप्टेंबरला आहे आणि या बीडच्या कोर्टामध्ये जी ट्रायल सुरू आहे याच्यावरची सुनावणी चोवीस सप्टेंबरला आहे. तर यामध्ये या दरम्यानच्या काळात विष्णू चाटे आरोपी क्रमांक दोन यानं देखील आपला डिस्चार्ज ऍप्लिकेशन न्यायालयापुढे सादर केलं होतं. त्याच्यावर सुनावणी देखील झाली होती, पण निर्णय मात्र राखून ठेवला गेला होता.
त्यानंतर एक एक करत अनेक उरलेल्या आरोपींनी देखील आपले डिस्चार्ज ऍप्लिकेशन सादर केले. मग त्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, नंतर तो जयराम चाटे, महेश केदार, सुधीर सांगळे या उरलेल्या आरोपींनी देखील आपले अर्ज सादर केले. म्हणजे आरोपी क्रमांक दोन ते आरोपी क्रमांक सात यांचे डिस्चार्ज ऍप्लिकेशन सादर करण्यात आले. मागच्या वेळी या आरोपींच्या अर्जांवर सुनावणी होणार होती, पण या आरोपींचे वकील दिग्विजय पाटील अनुपस्थित होते, गैरहजर होते. शिवाय तिकडे सरकारी पक्षाचे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम निकम देखील गैरहजर होते. त्यामुळे बाळासाहेब कोल्हे असोत किंवा तिकडे बचाव पक्षाचे वकील, त्यांनी पुढची तारीख मागून घेतली. अर्थात ते सुनावणीसाठी तयार होते. आता आजच्या सुनावणीत उज्ज्वल निकम देखील हजर होते, दिग्विजय पाटील देखील हजर होते. त्यामुळे आज उरलेल्या आरोपी क्रमांक तीन ते आरोपी क्रमांक सात या पाच जणांच्या डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर सुनावणी झाली, युक्तिवाद झाला आणि त्याच वेळी कोर्टात खडाजंगी झाली. आता या युक्तिवादामध्ये नेमकं काय झालं तर आरोपी क्रमांक तीन ते सात चे जे वकील आहेत दिग्विजय पाटील यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की तपास यंत्रणा म्हणजे काही न्यायाधीश नव्हे. आणि बचाव पक्षाच्या या सगळ्या वकिलांचं म्हणणं असं पडलं की मुळातच गुन्हे वेगवेगळे घडलेले आहेत तरी दोषारोप पत्र जे आहे, चार्जशीट मात्र एकत्रित दाखल केलं गेलेलं आहे, हे काही पटणारं नाहीये आणि तपास यंत्रणांना तसा अधिकार नाहीये, तो अधिकार न्यायालयाला आहे. त्यावर उज्ज्वल निकम यांनी आपलं म्हणणं मांडलं. त्यावेळी ते म्हणणं मांडताना त्यांनी स्पष्टपणे न्यायालयातल्या तरतुदींचा तर संदर्भ दिलाच, पण त्यासोबतच जे कोल्हापुरातलं गाजलेलं अंजनाबाई गावित जो खटला होता त्या खटल्या संदर्भातला संदर्भ देखील त्या ठिकाणी न्यायालयात मांडला, कारण त्यावेळी देखील चार्जशीट आरो एकत्रच दाखल करण्यात आलं होतं. शिवाय मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात देखील चार्जशीट एकत्र दाखल करण्यात आलं होतं, असं देखील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. त्यामुळं भले हा अधिकार तपास यंत्रणेला नाहीये तरी न्यायालयाला आहे असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं. आणि मग त्यावर उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे की आता हे जे आरोपी आहेत हे वेळकाढूपणाचं धोरण यांनी स्वीकारलेलं आहे, म्हणजे एकामागून एक एकानं अर्ज करत सुटायचं आणि जसा जितका खटला लांबवता येईल तेवढा लांबवायचा आणि मग मात्र आपणच ओरड करायची की अजूनही इतक्या सुनावण्या झाल्या, आरोपपत्र दाखल झालं तरी सुद्धा अजून चार्ज फ्रेम का होत नाहीयेत. त्यामुळं कोर्टानं लवकरात लवकर या आरोपींवर आरोप निश्चिती करावी अशी मागणी उज्ज्वल निकम यांनी केली आहे. त्यांनी स्पष्टपणे असं देखील म्हटलं की मुळातच आरोपींकडून डी टू ऑपरेशन राबवण्यात येत आहे. डी टू ऑपरेशन म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की डिले फॉर the trial आणि डिले फॉर the trial. म्हणजे मुळात काय, त्यांनी दोन शब्द मांडलेत, डिले the trial म्हणजेच खटला जास्तीत जास्त कसा पुढे ढकलता येईल याचा प्रयत्न करणे, आणि डिरेल the trial म्हणजेच काय तर खटल्यात ऑब्स्टॅकल्स आणणे, म्हणजे अडथळा आणणे आणि किंवा बाधा आणणे. आता या सगळ्या प्रकरणातला जर आपण विचार केला तर मुळातच एकंदरीत आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार हा चौदावा सुनावणीचा दिवस होता. उज्ज्वल निकम असतील किंवा त्यांच्या सोबत बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील असतील यांनी सरकारतर्फे आपली बाजू मांडली, तर तिकडे विकास खाडे आणि त्यांच्या जोडीला दिग्विजय पाटील यांनी आपली बाजू मांडली. पण यामध्ये आज मग न्यायालयानं दोन्ही बाजूंचं म्हणणं मांड ऐकून घेतल्यानंतर आज स्पष्ट केलं की जे काही पेंडिंग अर्ज आहेत, म्हणजे उदाहरणार्थ विष्णू चाटेचा डिस्चार्ज ऍप्लिकेशनचा अर्ज असो किंवा आरोपी क्रमांक जे पुढचे आहेत तीन ते सात, म्हणजे त्यामध्ये सुदर्शन घुले आहे, त्या जोडीला प्रतीक घुले आहे, महेश केदार आहे, सुधीर सांगळे आहे, जयराम चाटे आहे, यांच्या दोषमुक्तीच्या अर्जांवर चोवीस सप्टेंबरला म्हणजे पुढील सुनावणीमध्ये निकाल देण्यात येईल आणि नंतर चार्ज फ्रेम संदर्भात विचार केला जाईल. दरम्यान वाल्मिक कराड याच्या संपत्ती जप्तीबाबतचा अर्ज सरकार पक्षाकडून करण्यात आला होता. तिकडे बचाव पक्षानं जी काही वाल्मिक कराडची बँक खाती गोठवलेली आहे किंवा मिळकत आहे ती सील केलेली आहे तर ती रिलीज करावी यासाठी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबतचा जो काही संपत्ती जप्तीबाबतचा जो अर्ज होता त्याच्यावरचा अजून निकाल पेंडिंग आहे आणि त्याचा देखील निर्णय आता येत्या चोवीस सप्टेंबरला होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत जे पेंडिंग अर्ज आहेत ते पहिल्यांदा निकाली काढले जातील आणि मग चार्ज फ्रेमचा विचार केला जाईल. याचाच अर्थ पुढच्या पंधराव्या सुनावणीत देखील आरोपींवर चार्ज फ्रेम काही होणार नाहीये ते जवळपास दिसतंय. आता तिकडे वाल्मिक कराडनं उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे, कारण की बावीस जुलै रोजी बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं विविध निरीक्षण नोंदवत वाल्मिक कराड याचा डिस्चार्ज ऍप्लिकेशन म्हणजे मकोकातून मला दोषमुक्ती मिळावी हा अर्ज फेटाळून लावला होता. याच निर्णयाविरुद्ध वाल्मिक कराडच्या वकिलांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिलं. आता तिथून सरकारी म्हणणं मांडण्यासाठी औरंगाबाद खंडपीठाकडून सरकार पक्षाला सांगण्यात आलं, त्यानुसार त्याच्यावरची जी सुनावणी आहे ती एकोणीस सप्टेंबरला औरंगाबाद खंडपीठात होणार आहे आणि मुळात वाल्मिक कराडचा जामीन अर्ज दहा सप्टेंबरला फेटाळण्यात आला होता. त्यामुळे वाल्मिक कराडचे दोन्ही अर्ज फेटाळून लावण्यात आलेले आहेत, पण इकडे उरलेले जे आरोपी आहेत त्यांचा अजूनही डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर सुनावणी झाली आहे पण निकाल लागलेला नाही. त्यामुळे हे सगळे पेंडिंग जे अर्ज आहेत त्याच्यावरचे आधी निकाल लागतील आणि मगच चार्ज फ्रेमकडे कदाचित न्यायालय वळेल असंच एकंदरीत चित्र आहे. म्हणजे सोळाव्या सतराव्या सुनावणीच्या दरम्यान चार्ज फ्रेम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याचाच अर्थ ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर उजाडू शकतो. आता मार्च महिन्यापासून या खटल्याची सुनावणी सुरू आहे आणि तारीख पे तारीख चालू आहेत आणि आरोपींकडून विविध अर्ज दाखल केले जातात. अर्थात तो त्यांचा अधिकारच आहे, पण मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये बचाव पक्षानं तपास यंत्रणेवरच खरं म्हणजे ठपका लगावलेला आहे की जे काही एकत्र दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं हे चुकीचे, त्यांना तो अधिकार नाही. तपास यंत्रणा म्हणजे न्यायाधीश नव्हे. आता मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये मूळ उद्देश जो आहे की या खटल्याचा लवकरात लवकर कसा निकाल लागेल फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये, किंवा ही केस स्लो ट्रॅक वरून फास्ट ट्रॅकवर कधी जाईल जेव्हा चार्ज फ्रेम होईल आणि मग युक्तिवाद आणि मग पुरावे सादर करण्यामध्ये खरा म्हणजे हातखंडा विशेष सरकारी वकील असतील किंवा इकडे बचाव पक्षातर्फे ते डिनाय करण्याचे प्रयत्न सुरू होतील आणि मग त्यातून ती केस पुढे सरकेल आणि त्याचा निकाल लागेल. त्यामुळं किमान या केसचा निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी ती लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर चढली पाहिजे. पण त्याआधी पहिल्यांदा चार्ज फ्रेम व्हायला पाहिजेत, पण ती चार्ज फ्रेमच अजून होत नाहीयेत. मिळतीये ती फक्त तारीख पे तारीख पे तारीख. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.